तयारी फक्त कोकणकरांच्यात आहे मित्रांनो, बाकी हे कुणाला जमणार हा, कारण म्हटलेलंच आहे कोकणची माणसं ही साधी भोळीच आहेत, अगदी त्या आंब्याच्या रसाळ गोड रसाप्रमाणे आहेत. आणि म्हणून मित्रांनो गणपती बाप्पाचं आगमन देखील अगदी मोजक्या दिवसांवरती आलेलं आहे. आणि म्हणून बाप्पा हा भक्त तुझा कासवी झालाय तुझ्या आठवणीनं, या भक्ताला तुझ्या येण्याची आस लागलेली आहे. आणि म्हणून लवकर ये, सात सप्टेंबरचा तो दिवस लवकर येऊ दे. तुझी सुंदर मूर्ती, तुझा ते गोशीरवाना रूप या डोळ्यांना एकदा मी देवा बघू दे. आणि तोच विषय मित्रांनो आणलाय, म्हणायचं आहे काय बघा. तत्पूर्वी कार्यक्रम मित्रांनो आजचा जो आहे बुवांचा आणि माझा या हंगामातला आणि हॉलमधला हा मित्रांनो या वर्षीचा शेवटचा कार्यक्रम आहे या हंगामातला. परत गणपतीच्या पहिल्या दिवशी बुवांचा आणि माझा कार्यक्रम मित्रांनो संगमेश्वरमध्ये लागलेला आहे. आणि निश्चित जीवन बुवाला पण एक माझं सांगणं आहे, बुवा आपल्याला हा जोड टिकवायचा आहे, आहे ना, बैलगाडीचा जोड बुवा आपल्याला टिकवायचा आहे तो. आणि निश्चित बुवा तुमचा मान आणि सन्मान ठेवून, माझ्या मायमावल्यांचा आदर सन्मान ठेवून आज या ठिकाणी बारी करतोय. पण बारी ही मित्रांनो बारीच होणार आहे, है ना, झापूक झुपूक, बरोबर आहे ना? बारी कशी होणार आहे? झापूक झुपूक. आणि म्हणून बघा बुवा तुम्हाला पण थोडस बुकीट टेंगुल देतो, तो घ्या. म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. आ आ आ की आदिमायेच्या श्री गणराया, अरे तू कृपावंत होशी, आहे मागणे भक्तांचे गणेशा, अरे तुझ्याच चरणापाशी की दर्शन देण्या या भक्तांना, अरे दर्शन देण्या या भक्तांना बाप्पा तू लवकर भुवरी. मग वर्षाने घरी येता तू बाप्पा, अरे सोबत घेऊन याव्या त्या सुखाच्या म्हणून बघा बुवा म्हणायचं आहे काय बघा, आता बुवाने त्यांचा हातात घेतला नसेल पेन आहे ना, आणि सोबत वही पण असेल बुवांच्या. खरडवा बुवा खरडवा म्हणून म्हणायचं आहे ना. बघा कि कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहूं. म्हणून म्हणायचं बघा की आळवितो मी आज या सभा रंगणाला, हो आळवितो मी आज या सभा रंगणाला, अहो माझ्या या लाडक्या गणाला. मग वाट पाहतो तुझी मोरया, अरे चतुर्थीच्या सणाला. बाप्पा अरे त्या वाटेकडे डोळे लावून बसलोय, सात सप्टेंबरच्या त्या दिवसाकडे डोळे लावून बसलोय. येशील येशील आणि या भोळ्या भक्तांना, या तुझ्या आजान लेकरांना साऱ्या दर्शन देशील. म्हणून म्हणायचंय की वाट पाहतो तुझी मोरया, अरे त्या चतुर्थीच्या सणाला. मग सुखी कराया या गणराया, या साऱ्या भक्त जनाला. One two three four. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. वाट पाहतो तुझी मोरया चतुर्थीच्या सणाला, वाट पाहतो तुझी मोरया चतुर्थीच्या सणाला. हे सुखी कराया या गणराया साऱ्या भक्त जनाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला.
आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला.
हे वाट पाहतो तुझी मोरया चतुर्थीच्या सणाला, वाट पाहतो तुझी मोरया चतुर्थीच्या सणाला. सुखी कराया या गणराया साऱ्या भक्त जनाला.
आळवितो मी आज सभा माझ्या या लाडक्या गणाला आळवितो मी आज सभारंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला.
हे तूच आहे जगताचा आहे तू पालनहारी, दिन दुबळ्या भक्तांचा तूच रे कैवारी. देवा
दुबळ्या भक्तांचा तूच रे कैवारी, दुबळ्या भक्तांचा तूच रे कैवारी.
ओ सुख करता दुःख हरता या विश्वाचा तू विघ्न हरता. श्रावण सरता चाहूल लागे वेड्या या मनाला, श्रावण सरता चाहूल लागे वेड्या या मनाला. सुखी कराया या गणराया साऱ्या भक्त जनाला, आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला.
आळवितो मी आज सभारंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभारंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला.
हे देवांचा देवगणा तूच रे अधिपती, तूच खरा आहे सखा भक्तांचा सोबती, भक्तांचा सोबती,
भक्तांचा सोबती.
विनंती पाया तुम्हा गणराया, या भक्तांचे दुःख हराया. तुझ्या नामाची गोडी लागू दे राजेशाच्या जीवनाला, तुझ्या नामाची गोडी लागू दे राजेशाच्या जीवनाला. सुखी कराया या गणराया साऱ्या भक्त जनाला, आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला.
आळवितो मी आज सभारंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभारंगणाला, माझ्या या
ये वाट पाहतो तुझी मोरया चतुर्थीच्या गणाला, वाट पाहतो तुझी मोरया चतुर्थीच्या गणाला, सुखी कराया या गणराया साऱ्या भक्तजनाला. आणि म्हणून बघा मित्रांनो, कार्यक्रमाला उशीर टायमिंग वाढत चाललेला आहे. रात्र थोडी, आता दिवस आहे, पण म्हण आहे ना, रात्र थोडी आणि सोंग फार. म्हणून मित्रांनो स्तवन झालेला आहे, गण झालेला आहे आणि बाराचा ठोका पण आता पडत आलेला आहे. पण तुम्हाला झोपा आलेला नाही का? झोपले हो? आणि म्हणून मित्रांनो बघा, कार्यक्रमाची खरी मजा, कार्यक्रमाची खरी गंमत, शक्तितुर्याचा जो खरा आनंद आहे मित्रांनो. असं म्हणतात की कार्यक्रमाला खरा रंग चढतो तो गवळणीपासून आहे ना. पण आज बुवा पण अगदी रंगातच आहेत. आणि म्हणून बघा मित्रांनो, माझ्या माय माऊल्यांचा माझ्या माय माऊल्यांचा मान आणि सन्मान ठेवून या ठिकाणी गवळण गातोय. बुवाला पण एक माझं सांगणं आहे, बुवा लिहू लिहू लिवा आणि चुकीचा असेल तो खोडून पण टाका शाप, अगदी नाहीसा करा, तर काय ठेवू नका, आहे ना. शाही पेनात बुवांच्या जोरात भरलेली आहे. म्हणून बघा बुवा काय म्हणायचं आहे, गवळण गातोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. अगं या खट्याळ कानाच्या खोड्या झाल्यात आती, या खट्याळ कानाच्या खोड्या बघा झाल्यात आती, मग विसरून गेला बघा हा कान्हा, अहो आपली साऱ्यांची नाती. मग घरी सांगाया जातायाच्या, अहो घरी सांगाया जाता याच्या, याची माय बघा मध्ये मध्ये करते याती. मग खोड मोडू या कान्हाची, बघा अहो खोड मोडू या कान्हाची, मग चोरी करताना याला धरून बघा वा, गवळणीचा विषय अगदी साधा आणि सोपा आहे. तुम्हाला आहे ना यांच्याकडचा बुवा आहे भागाला भाग, तुम्हाला भागाला भाग द्या पण बुवा सोपा पडेल. म्हणून बघा, अरे हो दे तुझा आणि माझं लगीन ग, मग पुढचं माझं मी बघीन ग. बुवा आता मी गातोय, पुढचं काय तर तुम्ही बघा. म्हणून म्हणतोय बघा, अरे हा नंदाचा पोर हाय लय हरामखोर. ओ झिमण बुवा, he is my friend आहे ना, he is my friend Devendra Jhinam बुवा. म्हणून म्हणतोय, अहो हा नंदाचा पोर हाय लय हरामखोर, आहे गोकुळच्या हा दह्या दुधाचा चोर. मग हा गिरधारी अहो जाता बाजारी, आता हा गिरधारी जाता बाजारी आम्हाला नेहमीच अडवायचा. कान्हा काय करायचा? एकदा त्याला गवळणी त्या मथुरेच्या बाजारात जाताना दिसल्या, आडवाटेला लपून लपून राहायचा, यायचा आडवा, वाट अडवायचा. मग एक दिवशी गवळणीने ठरवलं, हा कान्हा वारंवार आपले बाजाराला जाताना आपल्या कामामध्ये व्यत्यय येतोय, आपली वाट अडवतोय, मग ह्याचा आज गेमच करूया. बघा विषय कसा आहे. अहो हा गिरधारी आणि जाता बाजारी अहो नेहमीच अडवायचा. मग राधा म्हणते तिच्या गवळणीना, असा इतिहास पोरीनो घडवायचा. आज जे भन जे भन काय व्हायचा तो होऊ दे राज, आहे ना, मग असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा, आहे ना. बडवायचा म्हणजे काय? वा, आपल्याकडे बैलाला बडवतात हो. राधा म्हणते याला बडवायचं, याला आज असा चोपायचा की हा परत का आपल्या वाटत जायचा, नाव पण घ्यायचं नाही आपल्या परत. असा इतिहास घडवायचा, याला अशी अद्दल घडवायची आज की हा परत आपल्या काय वाटेत यायचा नाही, असा याला बडवायचा. म्हणून म्हणतोय, अहो हा नंदाचा पोर लय हरामखोर, या गोकुळच्या हा दह्या दुधाचा चोर. मग हा गिरधारी जाता बाजारी नेहमीच अडवायचा, असा इतिहास पोरीनो घडवायचा. अगा असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा. असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा.
इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा. असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून
हा नंदाचा पोर लई हराम खोर, आहे गोकुळच्या सगळ्या दुधाचा चोर. आलो हा गिरधारी जाता बाजारी, हा गिरधारी जाता बाजारी, बघा नेहमीच अडवायचा, असा इतिहास पोरीनो घडवायचा.
याला धरून बडवायचा, याचा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा.
मथुरेचा हा अवघड घाट, आडवा येऊन धरतोय हाट,
येऊन धरतोय हाट, आडवा येऊन धरतोय हाट.
अरे येतो हा पाठोपाठ, बघा फोडतोय आमचे माठ. आहा.
फोडतोय आमचे माठ, बघा फोडतोय आमचे माठ.
तीन होत निसायचं, पाहिजे तेवढं तू खायचं. ये काना तीन होत निसायचं, पाहिजे होत तू खायचं. नको हुशारी दाऊ, नको हुशारी दाऊ, काना लायकीत राहायचं. अरे केलीस थट्टा देऊन धपाटा, तू जर केलीस थट्टा देईन धपाटा, याला चांगलाच घडवायचा. असा इतिहास पोरीनो घडवायचा, असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा. असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा.
इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा. असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा.
हा नंदाचा पोर लई हरामखोर, आहे गोकुळच्या सगळ्या दुधाचा चोर. अरे हा गिरधारी जाता बाजारी, बघा हा गिरधारी जाता बाजारी, असा नेहमीच अडवायचा, असा इतिहास पोरीनो घडवायचा.
याला धरून बडवायचा, असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा. असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा. असा इतिहास पोरीनो घडवायचा, याला धरून बडवायचा.
आणि म्हणून बघा मित्रांनो, कार्यक्रमाला वेळ वाढत चाललाय आणि म्हणून अगदी शॉर्टकट मध्ये पहिली बारी पहिली फेरी संपवण्याचा प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे माझे बंधू आणि तुरेवाले युवा शाहीर महेश दादा डोंगरकर दादांच्या माध्यमातून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आले, मानाचा मुजरा करतो. तसेच माझ्या तालुक्यातील एक सुंदर असं सूत्र सूत्रसंचालन करणारा माझा भाऊ सिद्धेश उतेकर यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी मित्रांनो एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच शाहिरांच्या आवाजासाठी आणि संपूर्ण कार्यक्रमासाठी माझे बंधू लहूदादा सांडी, सुजन सांडी आणि आमच्या ताई पल्लवीताई सांडी यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. मानाचा मुजरा करतो. म्हणून बघा मित्रांनो, कलगीतुरा समाज उन्नती मंडळाच्या नियमानुसार आम्ही दोन्ही शाहीर एकमेकांना प्रश्न विचारत असतो. मी लेखी स्वरूपात माझा विषय बुवांपर्यंत पोहोचवलेला आहे, परंतु पुन्हा एकदा रसिक प्रेक्षकांच्या कानावरती माझा विषय असावा, कारण मित्रांनो आज मी माझ्या आयुष्यातला या विरार नगरीमध्ये हा पहिला कार्यक्रम करतोय आणि म्हणून विषयाचं विश्लेषण करतोय. म्हणायचं आहे काय बघा की कोणत्या सद्गुरूने कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं? कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं? त्या सद्गुरूचं नाव काय बुवा? आज हा विषय मी तुम्हाला तिसऱ्यांदा देतोय. तुम्ही एक चांगल्या घराण्यातले गोड गळ्याचे आणि उत्कृष्ट असे शाहीर आहात, म्हणून तुमचा आज मान आणि सन्मान ठेवून बुवा बारी केले आणि म्हणून आज अपेक्षा करतो की कुठेतरी माझ्या विषयाला बुवा आज हात घालण्याचा प्रयत्न कराल. पण जर बुवा वडाची साल जर बुवा वांग्याला लावली तर बुवा दुसऱ्या बारी झापूक झुपूक देईन तुम्हाला आणि तो तुम्हाला अगदी बुवा प्रेमान घ्यावा लागेल. आणि म्हणून मित्रांनो शेवटचा विषय गातोय एका मुकड्यात आणि बारी संपवतोय. म्हणायचं आहे काय बघा, हा म्हणून काय आता बघा शेरबीर काय घेत नाही, कारण बुवाना शेरबीर दोन बाऱ्यांना बरेच दिलेले आहे आणि दुसरी फेरी मित्रांनो आपल्याकडे आहे. लागला काय हो? हा आजारी पडलाय थोडासा. आणि म्हणून बघा विषय गातोय, शेवटचा विषय गातोय. म्हणायचं आहे काय बघा, काय म्हणतोय, शेवटचा विषय गातोय, काय म्हणतोय बघा. आणि प्रल्हाद दादांचं जे गाणं आहे, अजरामर झालेलं गाणं आहे की जो तो मुलगा असेच म्हणतो, आहे ना, जो तो मुलगा अहो असेच म्हणतो, मला बायको पाहिजे गोरी, ओ श्रीराम, मला बायको पाहिजे गोरी, माता तुम्हीच सांगा पाहुण, अहो कुठं जातील काळ्या पोरी, आहे ना. सगळ्यात सगळ्यात जर आपण कठीण शोधाय गेलं आहे ना, तर मग झालं आमच्या अर्चीला जायचा कुठं. आणि तोच विषय बघा, विषय मित्रांनो एका मुकड्यात ठेवतोय आणि बारी संपवतोय. म्हणायचं आहे का बघा की माझा प्रश्न हा जुना, अहो प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, नाही सुटणार तुला या जन्मी. की प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, नाही सुटणार तुला या जन्मी. मग डाग दिला तुला मी वर्मी. वा बीपीओचा देत तुम्हाला. अरे डाग दिला या तुला मी वर्मी, मग सांग जिरल का तुझी ही गुरमी. वा डाग असा देईल ना की गुरमी आणि गरमी पण बुवा शाप बाहेर निघाल तुमची, कारण तुम्ही माझे चांगले मित्र आहात. म्हणून मान आणि सन्मानात बुवा थोडस कार्यक्रम म्हटलं की झापूक झुपूक इकडे तिकडे होतच बुवा, तेवढा सण करून घ्या. म्हणून म्हणायचंय, अरे प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, नाही सुटणार तुला या जन्मी. डाग दिला तुला मी वर्मी, अरे डाग दिला तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गुरमी. डाग दिला या तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी गुरमी.
दिलाय तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गरमी. डाग दिलाय तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गरमी.
तुम्ही शाहीर पंडित रावा, तुम्ही शाहीर पंडित रावा, शोध विषयाचा माझा लावा,
विषयाचा माझा लावा, शोध विषयाचा माझा लावा.
डाग लागेल तुमच्या नावा, डाग लागेल तुमच्या नावा, तुमच्या गुरुंना जाऊन दावा. ओ बुवा.
जाऊन दावा, तुमच्या गुरुंना जाऊन दावा.
अहो सांगतोय आता राखा लाज, ओ झिमण बुवा, सांगतोय आता राखा लाज, नका बनू तुम्ही बेशर्मी. डाग देईन तुला मी वर्मी, डाग देईन तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गुरमी. डाग देईन तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गुरमी.
तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गरमी. डाग दिलाय तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गरमी.
हे प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, हे प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, नाही सुटणार तुला या जन्मी. डाग देईन तुला मी वर्मी,
डाग दिलाय तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गरमी. डाग दिलाय तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गरमी. डाग दिलाय तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी
अरे डाग देईन तुला मी वर्मी, मग सांग जिरल का तुझी ही दुर्मी. आणि म्हणून मित्रांनो, आयोजकांनी जो वेळ दिलाय त्या वेळेमध्ये कार्यक्रम संपवण्याचा तंतोतंत प्रयत्न केलेला आहे. शाहिराला पण एक सांगणं आहे, शाहीर या ठिकाणी तुम्हाला देखील तुमच्या पहिल्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी ज्या तऱ्हेने मित्रांनो मला माझ्या पहिली फेरीसाठी मोलाचं सहकार्य दिलं, त्याच पद्धतीनं शाहिरांना देखील त्यांच्या पहिल्या फेरीसाठी मोलाचं सहकार्य आणि शांततेचा आश्रय द्याल अशा आशा बाळगतो. शाहिरांना पण एक सांगणं, शाहीर तुम्हाला देखील तुमच्या पहिल्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला बुवा जेवढा आहे ना बुवाना एक आमच्या युट्यूबर झालेली एक माझा कार्यक्रम लावला होता पाच तारखेला, तेव्हा बुवाना मी एक डायलॉग मारला होता, डायलॉग आहे ना बुवा, लावा ताकद आहे ना, अलवशाप वाकत आणि घरात जाऊन बसा आंबा चोकत. तशी बुवा आज तुम्हाला जेवढी ताकद, जेवढ्या ताकदीनं, जेवढ्या चांगल्या प्रसिद्धीनं तुम्हाला बुवा कार्यक्रम करता येईल तेवढा निश्चित तुम्ही करा. तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सर्वांच्या साक्षीनं प्रथम फेरीची रजा घेतो. धन्यवाद.